नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल या विषयाचे अतिसंभाव्य 60 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 60 प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती या सर्वांसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, लोणार हे सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? लोणार हे सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, लोणार बघा हे सरोवर बुलढाणा या जिल्ह्यामधलं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, गडचिरोली हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? गडचिरोली हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, गडचिरोली हा जिल्हा पहा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं मुख्यालय बघा पुणे या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भातसा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? भातसा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, भातसा बघा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, कासचे पठार महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? कासचे पठार महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, कासचे पठार बघा महाराष्ट्रामध्ये सातारा या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक सहावा बघा, येलदरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? येलदरी हा महाराष्ट्रामधला बघा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, येलदरी बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प हिंगोली या जिल्ह्यामधल्या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, धोपावे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला बघा या ठिकाणी विद्युत निर्मिती प्रकल्प आहे? बघा, धोपावे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, रत्नागिरी या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी धोपावे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक 8वा बघा, अंजीर या पिकाचं सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा, अंजीर या पिकाचं सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी घेतले जाते? बघा, अंजीर या पिकाचं बघा सर्वाधिक उत्पादन हे राजेवाडी या ठिकाणी घेतले जाते. प्रश्न क्रमांक 9वा बघा, महाराष्ट्रामध्ये नारळाच्या बागा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या भागामध्ये आढळवा? परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. महाराष्ट्रामध्ये विचारले, नारळाच्या बागा खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. महाराष्ट्रामध्ये बघा पश्चिम या भागामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी नारळाच्या बागा आढळून येतात. प्रश्न क्रमांक 10वा बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल प्रमाणामध्ये आहे? खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल प्रमाणामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये बघा खनिज संपत्ती विपुल प्रमाणामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी आपल्याकडे पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, बघा या ठिकाणी आपल्याकडे बघा 10,000 प्रश्नाचा एक महत्त्वपूर्ण PDF आहे आणि एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF आहे. मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बघा या ठिकाणी सर्व IMP PDF आहेत. जर कोणाला सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना हे वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोयना बघा हे वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. कोयना हे वन्यजीव अभयारण्य सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, कोयना हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. कोयना बघा हे धरण शिवसागर या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त ज्वारीचं क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात जास्त ज्वारीचं क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त ज्वारीचं क्षेत्र हे सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुंगारली हे सरोवर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा, तुंगारली बघा हे एक सरोवर आहे, तर हे सरोवर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील तुंगारली बघा हे सरोवर. लोणावळा या ठिकाणी बघा तुंगारली हे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारची वने आढळतात? बघा, किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची वने आढळतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, किनारपट्टीच्या बघा प्रदेशामध्ये दलदल या प्रकारची वने आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते शहर हे कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या संगमावरचं शहर? बघा, खालीलपैकी कोणतं एक शहर आहे जे शहर कृष्णा आणि पंचगंगा यांच्या संगमावर या ठिकाणी वसलेलं शहर आहे? बघा, कृष्णा आणि पंचगंगा यांच्या संगमावरचं शहर म्हणजे बघा नरसोबाची वाडी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, महाराष्ट्रामधील बघा हवामानाचा संक्रमणाचा काळ खालीलपैकी कोणत्या महिन्यामध्ये असतो? महाराष्ट्रामध्ये विचारले, हवामानामधला संक्रमणाचा काळ खालीलपैकी कोणत्या एका महिन्यामध्ये असतो? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, महाराष्ट्रामधला संक्रमणाचा बघा काळ जो आहे हवामानाचा, जो की ऑक्टोबर या महिन्यामध्ये असतो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा पहा, तापी नदी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून गुजरात या राज्यामध्ये प्रवेश करते? बघा, तापी ही नदी बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून गुजरात या राज्यामध्ये प्रवेश करते? बघा, तापी नदी बघा नंदुरबार या जिल्ह्यामधून बघा ती गुजरात या राज्यामध्ये प्रवेश करते. प्रश्न क्रमांक नववा बघा, जागतिक वसुंधरा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, जागतिक वसुंधरा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, 22 एप्रिल बघा या दिवशी जागतिक वसुंधरा दिन असतो. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 451 किमी या ठिकाणी भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात उत्तरेकडचा तालुका खालीलपैकी कोणता तालुका आहे? बघा, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये बघा सर्वात उत्तरेकडचा तालुका म्हणजे बघा जुन्नर. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी जुन्नर हा तालुका सर्वात उत्तरेकडचा तो तालुका आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंद्रावती या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या राज्यामधून होतो? बघा, इंद्रावती या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ओडिसा बघा या राज्यामधून इंद्रावती या नदीचा उगम होतो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला सर्वात मोठा धबधबा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? भारतामधला बघा सर्वात मोठा धबधबा आहे जो की जोगचा धबधबा आहे, तर तो जोगचा धबधबा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा कर्नाटक या राज्यामध्ये भारतामधला सर्वात मोठा तो या ठिकाणी जोगचा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला सर्वात मोठा बघा धबधबा गिरसप्पा. बघा गिरसप्पा बघा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचा तो धबधबा आहे? बघा जोग या नदीवर आहे, जो की बघा जोग या नदीवरचा बघा गिरसप्पा हा धबधबा भारतामधला सर्वात मोठा या ठिकाणी तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते? बघा सर्वात बघा खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशामध्ये सर्वात अधिक या ठिकाणी जैवविविधता आढळते? बघा पश्चिम घाटामध्ये या ठिकाणी सर्वात या ठिकाणी अधिक जैवविविधता आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांजरा पठार खालीलपैकी कोणत्या भागामधले पठार? मांजरा हे पठार खालीलपैकी कोणत्या भागामधले पठार आहेत? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. मांजरा हे पठार बघा प्रामुख्याने मराठवाडा या भागामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणतं शिखर हे अमरावती या जिल्ह्यामधलं सर्वोच्च शिखर? बघा खालीलपैकी कोणतं एक शिखर आहे जे बघा अमरावती या जिल्ह्यामधलं सर्वोच्च शिखर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा वैराट बघा हे शिखर अमरावती या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सर्वोच्च या ठिकाणी शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सातपुडा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये? बघा सातपुडा बघा हे एक थंड हवेचं ठिकाण आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? बघा सातपुडा बघा हे थंड हवेचं ठिकाण चिखलदरा या पर्वतरांगेमधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी बघा वर्धा या नदीची उपनदी आहे? बघा या ठिकाणी आपल्याकडे बघा चार नद्या आहेत. बघा या ठिकाणी आपला वर्धा नदीची उपनदी आपल्याला सांगायची आहे. बघा पैनगंगा बघा ही नदी वर्धा या नदीची या ठिकाणी उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामध्ये बघा बघा कोकणामध्ये विचारले सर्वात दक्षिणेकडची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. कोकणामध्ये बघा सर्वात दक्षिणेकडची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा तेरेखोल नदी बघा कोकणामध्ये सर्वात दक्षिणेकडची या ठिकाणी नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक जल दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा? बघा जागतिक जल दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा करण्यात येतो? बघा जागतिक जल दिवस बघा 22 मार्च बघा या दिवशी जागतिक जल दिवस हा साजरा करण्यात येतो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गटामध्ये न बसणारी नदी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी 4 नद्या आहेत, यापैकी गटामध्ये न बसणारी नदी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, गिरणा नदी या ठिकाणी गटामध्ये न बसणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा कोणत्या एका जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही. बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, नाशिक बघा या जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही. जळगाव जिल्हा असेल, नंदुरबार जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल, या तीन जिल्ह्यामधून बघा तापी ही नदी वाहते, तर नाशिक या जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेजुरी हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? जेजुरी हे शहर खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या काठी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, कर्रा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा, रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, रायगड हा जिल्हा बघा कोकण बघा या ठिकाणी प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती पंचायत समिती आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले एकूण किती पंचायत समिती आहेत? बघा, 351 या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पंचायत समिती आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुदखेडचे डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले? बघा, मुदखेडचे डोंगर महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, मुदखेडचे डोंगर बघा महाराष्ट्रामध्ये बघा नांदेड या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांगी तुंगी या नावाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मांगी तुंगी बघा या नावाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, नाशिक या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वात मोठे नदी खोरे खालीलपैकी कोणते नदी खोरे आहे? बघा, महाराष्ट्रामधलं सर्वात मोठे नदी खोरे म्हणजेच गोदावरी नदी खोरे बघा महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात मोठे ते नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची जीवनरेखा असे खालीलपैकी कोणत्या नदीला महाराष्ट्राची जीवनरेखा असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, कोयना बघा या नदीला महाराष्ट्राची जीवनरेखा ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमृत वाहिनी या नावाने प्रसिद्ध असलेली नदी खालीलपैकी कोणती नदी? बघा, अमृत वाहिनी या नावाने प्रसिद्ध असलेली नदी बघा खालीलपैकी कोणती नदी आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील प्रवरा बघा ही नदी अमृत वाहिनी या नावाने बघा प्रसिद्ध असलेली ती नदी आहे. प्रश्न क्रमांक 32 बघा, पवनार हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? पवनार हे शहर खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील पवनार बघा हे शहर धाम नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जायकवाडी या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, जायकवाडी या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील नाथसागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 34 बघा, वैतरणा हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? वैतरणा हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, वैतरणा बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प नाशिक या जिल्ह्यामधल्या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकलहरे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, एकलहरे बघा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प जे की नाशिक या जिल्ह्यामध्ये, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑक्टोबर ते फेब्रुवारी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता ऋतू असतो? बघा, ऑक्टोबर ते नोव्हेंबर बघा या महिन्याच्या दरम्यान खालीलपैकी कोणता ऋतू असतो? बघा, ऑक्टोबर तो फेब्रुवारी बघा या ठिकाणी हिवाळा या ठिकाणी हा ऋतू असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात अधिक वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात अधिक बघा वनक्षेत्र हे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन बघा हा कायदा सन 1972 या ठिकाणी या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तानसा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, तानसा बघा हे अभयारण्य तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 ठाणे या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, सिलेमेनाइट बघा या नावाचं खनिज खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, सिलेमेनाइट बघा हे एक खनिज आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारं खनिज आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील गोंदिया या जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळणाऱ्या या ठिकाणी खनिज आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र बघा खादी व ग्राम उद्योग महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, महाराष्ट्र राज्य बघा खादी व ग्राम उद्योग महामंडळ यांचं मुख्यालय बघा मुंबई या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोहगाव हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? लोहगाव हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? बघा, लोहगाव बघा हे विमानतळ पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उष्णकटिबंधीय सदाहरित वने या वनामध्ये खालीलपैकी किती बघा सेमी पाऊस पडतो? उष्णकटिबंधीय सदाहरित वने या वनामध्ये खालीलपैकी किती सेमी पाऊस पडतो? बघा, अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, उष्णकटिबंधीय सदाहरित वने बघा या वनामध्ये 200 सेमीपेक्षा जास्त या ठिकाणी पाऊस हा पडत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, पालघर या जिल्ह्याची बघा निर्मिती ही सन 2014 या वर्षी झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय बघा जळगाव या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भिवपुरी हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? भिवपुरी विचारले, हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, भिवपुरी बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प बघा रायगड या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बल्लारपूर हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बल्लारपूर बघा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, बल्लारपूर हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प बघा चंद्रपूर या ठिकाणी या जिल्ह्यामधला या ठिकाणी प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे? बघा, कोलाम बघा ही आदिवासी जमात बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे कोलाम. बघा, कोलाम बघा यवतमाळ या जिल्ह्यामध्ये बघा आढळणारी या ठिकाणी आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय बघा नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात कमी लोकसंख्येची घनता खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात कमी लोकसंख्येची घनता बघा गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी बघा लोकसंख्येची घनता आहे. प्रश्न क्रमांक 51 बघा, पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला आश्रम? पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? बघा, नागपूर, वर्धा, गडचिरोली, नंदुरबार. पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी पहा व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, जर तुम्हाला बघा या ठिकाणी बघा आपल्याकडे बघा 10,000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. बघा ते पोलीस भरतीला बघा, पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य भरती असेल, वनरक्षक भरती असेल, त्या सर्वांसाठी बघा त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. जर तुम्हाला बघा PDF घ्यायचे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.